नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे कोणी हा व्हिडिओ प्रथम बघत असतील त्यांनी कृपया या व्हिडिओला लाईक करावे, सबस्क्राईब करावे. चला तर आता आपण ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वतीप्रमाणे राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच अंगांविषयी माहिती, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती, शुभवेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. दिनांक एकवीस मे वीसशे चोवीस, तीन मंगळवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सहा वाजून दोन मिनिटांनी सकाळी, तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी, तर चंद्रास्त बावीस मे रोजी सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी त्रयोदशी संध्याकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत, नक्षत्र स्वाती पूर्ण रात्रीपर्यंत, योग व्यातिपात दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत, करण तैतील संध्याकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर गरकरण पूर्ण रात्रीपर्यंत. चंद्रराशी तुला, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनी ते दुपारी एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त हा रात्री सात वाजून सात मिनिटांपासून ते सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत. या पिरियडमध्ये केर कचरा घरात काढू नये, काढल्यास लक्ष्मी देवीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल रात्री दहा वाजून चौदा मिनिटांपासून ते अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत. रवियोग पूर्ण दिवस. राहुकाल दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांपासून ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत तेरा मिनिटांपर्यंत. गुलिक काल बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दोन वाजून चौदा मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटांपासून ते दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशा शूल उत्तर, उत्तर दिशेला शक्यतो जाव जाण्याचे टाळावे, गेल्यास कामा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आज मंगळवार, हनुमंताचा दिवस. मी तुम्हाला शनिवारी एक उपाय सांगितला होता. एक प्लेन पेपर घ्यायचा आहे, त्यावर रेड पेनानी कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही, दीनदयाल बिरुदु समभारी, हरो नाथ मम संकट भारी, जय सियाराम जय जय हनुमान. तर हे लिहायचं आहे आणि त्या कागदाला फोल्ड करून हनुमंताच्या समोर बसून प्रथम दिनी प्रथम मंगळवारी एकशे आठ वेळा म्हणावायचं आहे या पंक्ती, नंतरच्या मंगळवारी अकरा वेळा आणि तसेच रोज इन बिटवीन मंगळवार ते मंगळवार अकरा वेळा हे पंक्ती म्हणायच्या आहेत. जी तुमची कोणती इच्छा असेल ती इच्छा तुम्ही व्यक्त करायची आहे आणि हा कागद फोल्ड करून हनुमंताच्या प्रतिमेच्या फोटोच्या मागे ठेवून द्यायचा आहे आणि पुन्हा दुसऱ्या मंगळवारी असं तीन मंगळवारी करायचं आहे. पहिल्या मंगळवारी एकशे आठ वेळा म्हणायचं आहे, दुसऱ्या मंगळवारी अकरा, तिसऱ्या मंगळवारी अकरा वेळा आणि इन बिटवीन मंगळवार ते मंगळवारमध्ये सुद्धा अकरा वेळा याचा जप करायचा आहे. या हे केल्याने तुम्हाला हनुमंताची हनुमंताच्या कृपेने तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकते. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आपला आजचा दिवस हनुमंताच्या कृपेने चांगला जावो. धन्यवाद.